आणि जे अधिकृत परवानाधारक आहेत त्यांना विकतात 7-8 रुपयाला. म्हणजे याच्यामध्ये शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्यामुळे याच्यामध्ये परवाना घोटाळा आहे. त्याच्याच बरोबर पालकमंत्री साहेबांचं नाव हे सर्व सदस्य दिवसाढवळ्या वापरतात. पालकमंत्र्यांनी सांगितलंय, म्हणजे अजितदादांनी आम्हाला हे सांगितलंय, अजितदादांनी आम्हाला ते सांगितलंय. त्यामुळे अजितदादांना आम्हाला विनंती आहे की हे जे सदस्य आहेत जे तुमच्या नावावर इथं मोठ्या प्रमाणात घोटाळा करतात, शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात अन्याय होतो, हे तुमचं नाव वापरतायत, या बाबतीत तुम्ही पालकमंत्री म्हणून, शेतकऱ्यांचे एक नेते म्हणून आणि या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे हे तुम्ही सांगा. यांना तुम्ही खरंच पाठराखण या लोकांची करत आहात तर याच्यामध्ये तुम्ही सुद्धा लक्ष देऊन आहात का या भ्रष्टाचारामध्ये, हे कुठेतरी सिद्ध होतं. त्यामुळे हे जे लोक तुमचं नाव वापरतात या बाबतीत तुम्ही स्पष्टपणे भूमिका पुढच्या काही दिवसामध्ये घेण्याची जरूरत आहे. त्याच्याचबरोबर मदतनीस ही संकल्पना पहिल्यांदाच इथं आलेली आहे आणि या मदतनीसला म्हणजे हे एजंट जी लोक आहेत त्यांचा वापर करून शेतकऱ्यांची लूटमार इथं मोठ्या प्रमाणात केली जाते. माथाडी संघटनेचं अस्तित्व आता खऱ्या अर्थाने इथं धोक्यात आलेलं आहे. खूप मोठा भ्रष्टाचार त्याच्या बाबतीत चाललेला आहे आणि जो काही मदत जी लेवी आणि टॅक्स याचा फायदा हा माथाडी लोकांना व्हायला पाहिजे तो दुर्दैवाने तिथं होत नाही. त्याच्याच बाई काही जुन्या रोजंदारीमधील सेवकांच्या कायम नियुक्तीबाबत सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्याचा विचार इथं असणारे लोक करत आहेत. फुल बाजारातील गाळ्यांचे
वितरण वाटप
वितरीकरण जे झालेलं आहे ते सुद्धा वाटप जे झालेलं आहे ते इलिगल झालेलं आहे याच्यामध्ये आहे. बंद गाळ्यासाठी 1 लाख रुपये महिन्याला भाडं घेऊन काही इतर लोकांना ज्याचं काही शेतकऱ्याचे घेणं देणं नाही अशा लोकांना ते गाळे हे देण्यात आलेले आहेत. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं की
विभागवार
विभागवार अडीत आणि खरेदी विक्रेत्याच्या बाबतीत जो काही निर्णय यांच्याकडनं गेलाय, म्हणजे समजा जिथं बटाटा नाही तर हे जे विकलं जातं तिथं वेगळ्या काही गोष्टी विकल्या जातात आणि हे सगळं कन्फ्युजन तिथं असल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात हा नुकसान तिथं कोट्यावधी रुपयाची लुटमार ही शेतकऱ्याची केली जाते. त्याच्याचबरोबर मुख्य बाजार आवारातील सर्व शौचालय बंद करून, म्हणजे तिथं लोक इतक्या मोठ्या प्रमाणात येतात, ते शौचालय बंद केले, ते पाडले आणि तिथं वेगळ्या काही लोकांना धंदे करण्यासाठी देण्यात आले. त्याच्याच बरोबर बाजार आवारातील अनेक अवैध अतिक्रमणं आता मोठ्या प्रमाणात चालले. त्याच्यामध्ये आपण बघितलं तर केस कापणाऱ्याला पण तिथं जागा दिलेली आहे, गुटखा विकणाऱ्याला पण जागा दिलेली आहे आणि मग तिथं शेतकऱ्यांच्या बाबतीतले विषय होण्याऐवजी नको ते विषय तिथं सुरू आहे. आणि काही लोकांचं असं मत आहे की ड्रग्ज सुद्धा तिथं मोठ्या प्रमाणात विकलं जातं, त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा लक्ष देण्याची जरूरत आहे.
पार्किंगच्या नावाखाली लुटमार मोठ्या प्रमाणात केली जाते. 10 रुपये म्हणजे एकतर शेतकरी तिथे येतात, शेतकऱ्यांचा माल घेऊन जे काही गाड्या येतात त्यांना 1 रुपया सुद्धा लावला नाही पाहिजे, पण 10 रुपये लावले जातात, पण त्याच्यावर 300 रुपये घेतले जातात. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा काही संचालक सहभागी आहेत असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे. सुरक्षा कर्मचारी नियुक्ती याच्यामधील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा झालेला आहे. त्याच्याच बरोबर इतरही काही गोष्टी होतात आणि याच्यामध्ये जे संचालक आहेत ते गुंडांना घेऊन तिथं वावरतात. कुणी आंदोलन केलं नाही पाहिजे, विरोधात गेलं नाही पाहिजे म्हणून गुंडांचा वापर हा मोठ्या प्रमाणात केला जातो. तिथं असणाऱ्या काही व्यापाऱ्यांनी सीपी साहेबांना पत्र लिहिलं की गुंड मोठ्या प्रमाणात इथं वावर करतायत, धमक्या देत आहेत. सीसीटीव्ही मध्ये सुद्धा फुटेज जे आले ते देण्यात आलं, पण सीपी साहेबांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं. 2 दिवस बरं वाटलं, पण परत तिसऱ्या दिवशी गुंडागर्दी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्याच्याचबरोबर स्वच्छता कंट्रॅक्टमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय आणि आमच्या सगळ्यांचा अंदाज आहे हा 200 कोटी रुपयापेक्षा जास्तचा भ्रष्टाचार आहे. आम्ही पुराव्यासकट बोलतोय. याच्यामध्ये समजा अजितदादांना आक्षेप घ्यायचा असेल तर त्यांनी त्याच्यामध्ये घेऊ शकतात, पण मी अजितदादांना विनंती करतो, तुमचा स्वभाव आम्हाला माहिती आहे, तुम्ही याच्यामध्ये लक्ष घालाल, पण फक्त घालण्यासाठी घालू नका. हा जो भ्रष्टाचार होतोय त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई होणं महत्वाचं आहे. जगताप नावाचे जे डीडीआर आहेत त्यांना म्हणजे ज्यांच्यावर आम्ही आक्षेप घेतला, विकास भाऊ आणि काही सामाजिक कार्यकर्ते ज्यांच्यावर आक्षेप घेतला यांनाच हे जे काही इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे, चौकशी सुरू आहे, त्याचे प्रमुख बनवले. मग आम्ही सीएस साहेबांना भेटलो. सीएस साहेबांना काही दिवसांपूर्वी भेटल्यानंतर हे जगताप आता कारण देत आहेत की आता आम्हाला याच्यातून बाहेर निघायचं आहे, म्हणजे त्यांना आजारपणाचं का कशाचं कारण देऊन ते याच्यातून बाहेर निघतात. पण जगताप नावाची जी व्यक्ती आहे त्यांनी सुद्धा याच्यामध्ये काय भ्रष्टाचार केलाय हे कुठेतरी सिद्ध झालं पाहिजे. त्याच्याचबरोबर हे पुरं जे काय पुरावे विकासभाऊ लवांडे आणि तिथे असणाऱ्या काही लोकांनी दिलेत याच्यामध्ये खोलात जाऊन एक इन्व्हेस्टिगेशन होणं महत्वाचं आहे आणि ते लवकरात लवकर त्या ठिकाणी झालं पाहिजे.
जुलैला आदेश काढले पणन संचालक.
पणन संचालकांनी 7 जुलै 2025ला महाराष्ट्र कृषी उत्पादन खरेदी विक्री विकास व अधिनियम 1900 चे कलम 40 याच्या अंदर तपासणी सुरू केलेली आहे, पण त्याचा कुठेही काही निकाल अजून लागला नाही.
उच्चस्तरीय
उच्चस्तरीय होणं महत्वाचं आहे. त्यामुळे 200 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या पुणे एपीएमसी मध्ये झाला असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
पणन
जे कुठले पत्र आम्ही दिलेले आहेत त्याच्यावर काय कारवाई सरकारकडनं केली जाते हे आम्ही बघणार आहोत आणि खास करून अजितदादा या बाबतीत काय करतात याच्याकडे आमचं खास लक्ष आहे. पणन मंत्र्यांना पत्र दिलं, अधिवेशनात चर्चा झाली, सांगण्यात आलं की उच्चस्तरीय आम्ही समिती बनवू, ती समिती बनवली, पण त्याच्याकडून इन्व्हेस्टिगेशन कुठेही पारदर्शक पद्धतीने सुरू नाही. याच्यात बऱ्याच लोकांना हप्ते दिले जातात, मंत्र्यांना, मंत्री लेवलच्या लोकांना सुद्धा हप्ते दिले जातात, अधिकाऱ्यांना हप्ते दिले जातात, अशी चर्चा आहे. याच्यात खोलात जाऊन लक्ष देण्याची जरूरत आहे.
मी पणन मंत्री महोदयांना विनंती करतो, अजितदादा जे पालकमंत्री आहेत, कडक नेते आहेत, ते कुठेही चुकीच्या पद्धतीने काय गोष्टी होत असतील तर ते मान्य करणार नाही अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे. ते याच्यामध्ये लक्ष घालतील अशी आमची भावना आहे. जर पुढच्या 15 दिवसात सरकारकडनं, अधिकाऱ्यांकडनं याच्यामध्ये कुठेही काही कारवाई झाली नाही तर आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने मोठं आंदोलन हे पुणे APMC मध्ये करणार आहोत आणि दूध का दूध पाणी का पाणी हे आम्ही 100% तिथं करू. तरी सुद्धा आम्ही 15 दिवसाचं कालावधी हा सरकारला आणि इथं असणाऱ्या पालकमंत्र्यांना त्या ठिकाणी देतो. त्या बाबतीत ते काय करतात हे आम्ही सर्वजण बघू. आज हा लढा विकासभाऊ एकटे लढत आहेत, त्यांच्याबरोबर हजारो शेतकरी आहेत, पण जे कुणी या इलेक्शनमध्ये लढले होते त्यांना विजय मिळाला नसेल, प्रामाणिकपणे लढले, पण पैशाचा वापर करून जे कोणी उमेदवार पडले असतील त्यांना सुद्धा याच्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर ते घेऊ शकतात. हा सामाजिक आहे, अराजकीय विषय आहे. हा सामाजिक विषय असल्यामुळे जे कुणी आज सत्तेत आहेत या APMC मध्ये त्यांना सुद्धा जर वाटत असेल आत्ताचे अध्यक्ष नाहीतर पूर्वीचे अध्यक्ष यांनी जर याच्यामध्ये भ्रष्टाचार केलाय त्यांना सुद्धा आम्ही विनंती करतो, शेतकऱ्याच्या वतीने शेतकऱ्यांच्या हितासाठी तुम्ही या आंदोलनामध्ये या. हे आंदोलन अराजकीय आंदोलन आहे, शेतकऱ्यांच्या वतीने आहे. हवेली भागातले शेतकरी आहेतच, पण याच्याच बरोबर महाराष्ट्रातून इथं अनेक शेतकरी हे येत असतात, त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने हा मुद्दा आम्ही मांडत आहोत. जे जे कोणी याच्यामध्ये सहभाग घेतील त्यांचं आम्ही स्वागतच या ठिकाणी करू, असं या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना व शेतकऱ्यांना व भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना या ठिकाणी मी आवाहन करत आहे.
आता जी समिती नेमलेली आहे चौकशी समिती, ती रद्द करावी अशी मागणी आहे का?
चला, एक तर हे जी काही समिती केली आहे त्याचे प्रमुख जगताप म्हणून कोणीतरी DDR आहे असं आम्हाला कळतं.
पहिल्या दिवसापासून
यांच्यावरच आक्षेप लोकांचा आहे, यांनीच याच्यामध्ये गैरव्यवहार केला असं लोकांचं मत आहे. आणि त्यांनाच तिथं जर तुम्ही त्या समितीचं नाहीतर जी काय इन्व्हेस्टिगेशनची समिती आहे त्याचं तुम्ही प्रमुख बनवत असाल, म्हणजे चोरालाच त्यांनी केलेली चोरी जी आहे त्याचं इन्व्हेस्टिगेशन करण्याची जबाबदारी दिल्यासारखं आहे. त्यामुळे ते जे DDR आहेत त्यांच्या विरोधात आम्ही आहोत, त्यांना तिथं ठेवण्यात काही कारण नाही. एक उच्चस्तरीय समिती करणं हे अपेक्षित होतं. उच्चस्तरीय जे अधिकारी याच्यामध्ये असणं अतिशय महत्वाचं आहे.
जॉईंट रजिस्ट्रार
त्यामुळे जॉईंट रजिस्ट्रार नाही तर अशा कोणाला तरी व्यक्तीला तिथं बसवणं आणि हे एक पारदर्शक पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन होणं महत्वाचं आहे. CS साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे, ते चीफ सेक्रेटरी साहेब या बाबतीत काय करतात हे बघण्याची जरूरत आहे. पण अजितदादा या बाबतीत काय करतात हे प्रामुख्याने इथं असणारे लोक हे डोळ्यात तेल घालून वाट बघत आहेत, दादा या बाबतीतली भूमिका काय घेणार आहे.
शेतकऱ्यांचं याच्यात कसं नुकसान होतं? शेतकरी जेव्हा शेतमाल विक्रीसाठी त्या ठिकाणी येतात, तर काय
परवाना घोटाळा जेव्हा असतो तेव्हा जे काय अधिकृत परवाना धारक आहेत यांच्याकडे जेव्हा शेतकरी विकतो त्यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची स्पर्धा होते. पण जे अनधिकृत परवाना दिला जातो, जी पट्टी खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला मिळायला पाहिजे, शेतकरी तिथं येतो, काही लोक त्यांना घोळका करतात आणि मग आम्हालाच विकलं पाहिजे, आम्हालाच तुम्ही विका. मग कांदा आला, कांदा समजा 12 रुपयाला विकला, मग तोच जो अनधिकृत परवानाधारक असतो तो काय करतो, तो जो अधिकृत परवानाधारक आहे तोच 12 रुपयाचा कांदा हा 14 रुपयाला त्यांना विकतो. म्हणजे याच्यामध्ये शेतकऱ्याचं 2 रुपयाचं नुकसान होतं. आणि हे फक्त कांदा नाही तर या विषयात होतं असं नाही, हे प्रत्येक जो उत्पादन करणारे जे काही कांदा असेल, बटाटा असेल, भाज्या असतील, ह्या सर्व विषयामध्ये
फळं, खोट्या पट्ट्या.
खोट्या पट्ट्या ह्या दिल्या जातात आणि त्याच्यात भ्रष्टाचार होतो आणि त्यात शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. कारण हे जे परवानाधारक आहेत, जे इलिगल आहेत, ते कुठं ना कुठे ते पैसा कमवण्यासाठीच आलेत ना, आणि मग पैसा ते कमवतात, कोणाच्या नावावर कमवतात, ते शेतकऱ्याच्या नावावर आणि APMCचं नाव हे मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये खराब होतंय असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
पण दादा, पणन मंत्र्यांनी अधिवेशनात दोन बाजार समितीच्या चौकशीची घोषणा केली होती, एक नागपूर आणि एक पुण्याची. नागपूरच्या बाजार समितीवर तातडीनं कारवाई झाली, पण पुण्यातल्या बाजार समितीवर कोणतीही कारवाई नाही. त्यांनी जी चौकशी समिती नेमली होती, चौकशी समिती बी अजून जाहीर झालेली नाही आणि त्यांनी जी जी कारवाई करणार ती घोषणा केली, ते काही झालेली नाही.
1 ते 50 मध्ये
हे फक्त तोंडाला पानं पुसल्यासारखी ती समिती झाली होती, त्याच्यामध्ये कुठेही काही झालेलं नाही.
50 लाख रुपये कुणाला दिले?
जेव्हा समिती फॉर्म झाली याच्यात आम्हाला असं कळालं की हे जे संचालक आहेत सर्व, त्या संचालकांनी पाकिटं बनवली आणि ती पाकिटं ही फार मंत्रालयापर्यंत त्यांनी ती पाकिटं दिली, म्हणून ह्याच्यात कुठेही काय होत नाही. एवढे पुरावे आम्ही जर दिले असतील, तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांनी पुरावे दिले असतील, सामाजिक कार्यकर्त्यांनी पुरावे दिले असतील, मग त्याच्यावर जर कारवाई होत नसेल तर पाकिटाचं राजकारण झालं असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आणि जर आम्ही म्हणतो ते चुकीचं असेल तर लवकरात लवकर तुम्ही कारवाई करा, प्रमुख मोठ्या एखाद्या अधिकाऱ्याला याची समितीचा अध्यक्ष बनवा आणि पुढच्या 15 दिवसात जी काय कारवाई आहे ती कारवाई तुम्ही करा. पण हे जे सरकार आहे या अधिकाऱ्यांना कुठंच काय करायचं नाही, कारण याच्यातून करोडो रुपये हे काही लोकांपर्यंत पोहोचतात. एक तर सदस्य खातातच, त्याच्याच बरोबर काही अधिकाऱ्यांपर्यंत पाकिटं पोहोचतात आणि मंत्रालयापर्यंत पाकिटं पोहोचत असल्यामुळे याच्यावर कारवाई केली जात नाही असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे मंत्री महोदय आणि पालकमंत्री महोदय या दोघांना विनंती आहे की या बाबतीत तुम्ही लक्ष घालून लवकरात लवकर कारवाई ह्या झाल्या पाहिजे. आणि ही जी काही आमची पुणे APMC आहे ती गुंडांच्या विळख्यात आणि धंदेवाईकांच्या विळख्यात आणि भ्रष्ट राजकारणाच्या विळख्यात जी अडकलेली आहे त्याच्यातून कृपा करून शेतकऱ्यांच्या हितासाठी या APMCला तुम्ही वाचवा.
दादा, सत्तेमध्ये तुमच्या बहुसंख्य तुमच्या ह्या संचालक मंडळात दोन गट आहेत आणि त्यामध्ये एक संचालक आहे की ज्या बहुमताच्या जोरावर जे काही सगळे निर्णय होतात त्याला आपल्या पक्षाचा एक संचालक आहे, तो त्या गटामध्ये आहे, सत्तेमध्ये आहे.
दादा,
म्हणजे आज ज्या सगळ्या भ्रष्टाचार जो काय घडतोय त्यामध्ये तुमच्या कुठेतरी पक्षाचं बहुमत त्याला हातभार असल्याशिवाय हा कुठलाही निर्णय होत नाही.
आपल्या पक्षाचे एकही नाही आता.
आता तो पालिकेची तयारी करतोय.